काम बढ़ाना बस यही है और हम कामच करते हैं.
नाही माहीत? ठीक. आता या ठिकाणी कालच्या जे मतदान झालं, वोटिंग, त्याची आपण निकाल घोषित करत आहोत. नीट आहे का? आणि आता आपले नाव दिले होते, बारा जणांना तुम्ही वोटिंग केलं होतं. ते बारा नावं आहेत: कुमारी प्राची बैकार, कुमारी दिव्या मेहर, कुमारी हेमा गौतम, कुमारी हिमांशी नंदेश्वर, कुमारी दिव्यानी पटले, कुमारी लावण्या शेंडे, कुमारी जान्हवी शेंडे, कुमारी दीक्षिता गायधने होते आणि तुम्ही त्यांना आपलं मत दिले. तिथे पण खूप चांगली फाईट झाली. आणि या ठिकाणी सांस्कृतिक प्रमुख म्हणून जी निवडून आली, कोण कोण सांस्कृतिक प्रमुख म्हणून निवडून आली आहे? कुमारी प्राची तुकाराम बैकार. समोर ये तू. कुमारी प्राची. एकूण दोनशे चौऱ्याहत्तर जणांनी वोट केलं होतं. त्याच्यामध्ये फाईट खूप चांगली झाली आहे, एकतर्फाने झाला आहे. त्याच्यामध्ये कुमारी प्राची तुकाराम बैकर ही निवडून आली आहे. क्रीडा प्रमुख, क्रीडा प्रमुखासाठी एकूण सात जणांनी फॉर्म भरले होते, सात जण उभे होते. कुमारी वैष्णवी योगराज फुंडे, कुमारी प्रियांशी तरोणे, आदित्य काडेवाल, कुमारी आरुषी पारधी, कुमारी मिताली शेंडे, वंश गणोरकर आणि करण बिसेन. ओळखता येईल कोण असेल याच्यामधून? कोणाला वोट दिलं तुम्ही? कोणाला? तर क्रीडा प्रमुख म्हणून निवडून आली आहे कुमारी वैष्णवी योगराज फुंडे. ही क्रीडा प्रमुख म्हणून निवडून आली आहे. यानंतर आहे स्वच्छता प्रमुख. आता आपलं वर्षभर शाळा एकदम स्वच्छ राहणार आहे आणि जे त्यांच्यासाठी सांगणार आहेत, मदत करणार आहे.
असे सहा जणांनी आपली इच्छा दर्शवली होती स्वच्छता प्रमुख म्हणून. आता तुम्ही कोणाला निवडून दिलं ते सांगतो. सहा नावं घेतो पहिले. कुमारी राधा रगले, कुमारी पल्लवी पंदरवार, अथर्व शेंडे, रुद्र चुटे, कुमारी भाग्यश्री मानापुरे आणि आयुष कोरे असे सहा जण उभे होते. कोणाला असेल? कोण जिंकला असेल? एकदम बरोबर आहे. इकडे फाईट एवढी टाईट झाली, एवढे बरोबरीमध्ये सर्वांनी गुण घेतले, वोट घेतले आणि याच्यामध्ये निवडून आला आहे आयुष कोरे. आयुष कोरे, वा. वर्ग सहावा ना, वर्ग सहावा. आता आहे पद विद्यार्थिनी प्रतिनिधी, जी मुलींची प्रतिनिधी राहणार आहे, मुलींच्या समस्याकडे लक्ष देणार आहे. पाच मुलींनी भाग घेतला होता, पाच मुलींनी उभ्या होत्या ज्यांना तुम्ही वोट केलाय. कुमारी साध्वी मंगेश वाडई, कुमारी पंखुडी प्रमोद देसाई, कुमारी दिव्या अशोक मेश्राम, कुमारी जीविका कमलेश शेंडे आणि कुमारी डॉली सुरेश विठ्ठले हे पाच मुली होत्या. आता पाच पैकी करता येईल गेस तुम्हाला कोण असेल? सांगा, कोणाला वोट केलं तुम्ही? तर विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून निवडून आली आहे. इथे पण खूप काट्याची टक्कर आहे, एकदम बरोबरीमध्ये वोट घेतल्या सर्वांनी, पण या ठिकाणी ती जिंकून आली आहे कुमारी दिव्या अशोक मेश्राम. दिव्या अशोक मेश्राम वर्ग सातवा. आता आलाय शाळा उपनायक. शाळा नायकानंतर तर उपनायक म्हणून फक्त तिघांनी फॉर्म भरलं होतं, तिघे उभे झाले होते. तिघे होते कुमारी चांदणी धनराज भांडारकर, कुमारी प्रिया बोरकर आणि ओश्मिक रवींद्रन. आणि ह्या शाळा उपनायकामध्ये सर्वात जास्त वोट, सर्वात जास्त मत ज्यांना तुम्ही दिलं आहे ती आहे कुमारी प्रिया बोरकर. प्रिया बोरकर ही आहे शाळा उपनायक. तुम्ही सहावाच ना, पाचवा. आता काय राहिलं? आता काय राहिलं? शाळा नायक म्हणजे शाळेतली सर्वात मोठी पद मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं प्रमुख शाळा नायक, जो या ठिकाणी उभं राहून तुम्हाला आज्ञा देणार आहे, तुम्हाला सूचना देणार आहे. शाळा नायकांसाठी चार जण उभे होते ज्यांना तुम्ही वोट केले. त्याच्यामध्ये पण फाईट जोरदार झाली, त्याच्यामध्ये टक्कर जोरदार झाली. त्याच्यामध्ये चार जण होते कुमारी पूर्वा रवींद्र येडरे, आयुष आयुष किशोर चुटे, यश संतोष मेंढे आणि कुमारी निधी नितेश हे चार जण उभे होते, तुम्ही ज्यांना वोट केलाय, काय वाटतं कोण असेल? कोण असेल रे? आयुष. हे चार जण हात वर करा बरं. पूर्वा एटरे, पूर्वा एटरे, आयुष चुटे, अच्छा, यश मेंढे, यश संतोष मेंढे आणि कुमारी निधी रहिले, हे चार जण होते. तर यामध्ये
वोट सांगा.
चारांचे मत सांगू का?
ओ हा, मतं सांगा.
चारांचे मत सांगू?
हां, डाऊन डाऊन अप. हां.
ठीक. यामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे कुमारी, चौथ्या क्रमांकावर, हात खाली करतो आता, कुमारी निधी नितेश रहिले. तिसऱ्या क्रमांकावर, थांब थांब, शाळा प्रमुख नाही आहे आता, शाळा प्रमुखाचं नाव येईल, मी वरच्या क्रमांकावर मी सांगत आहे बोर्ड.
किती मत मिळाले तर?
किती मतं मिळाले? निधीला चौतीस वोट मिळाले दोनशे चौऱ्याहत्तर पैकी. यश संतोष मेंढे याला सत्तेचाळीस मतं मिळाली, वोट मिळाले. कुमारी पूर्वा रवींद्र एटरे हिला त्र्याहत्तर वोट मिळाले आणि सर्वाधिक वोट मिळाले आता राहिला कोण? आयुष किशोर चुटे, शंभर वोट मिळाले. या प्रकारे आयुष किशोर चुटे हा आपल्या शाळेच्या मिडल स्कूल विभागात शाळा नायक या पदासाठी जिंकून आलेला आहे. याप्रमाणे आपली जी निवडणूक काल झाली त्या निवडणुकीचे निकाल मी तुमच्या समोर जाहीर केले आहेत.